हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है। अधिकारी कर्मचारी एकजुटीचा, अधिकारी कर्मचारी
B U, U F B U, हम सब एक है, हम सब एक है। चौबीस पच्चीस मार्च, चौबीस पच्चीस March, United Forum of Banks Union, United Forum of Banks Union.
कोण म्हणतो देणार नाही? Recruitment we demand, recruitment we demand, outsourcing we oppose, outsourcing we oppose, five days week we demand, five days week we demand, five days week we demand. हम सब, हम सब। United Forum of Bank Union जिंदाबाद, United Forum of Bank Union जिंदाबाद, U F B U जिंदाबाद। अरे हमारी मांगे जायज है, अरे हमारी मांगे जायज है। धोखाधड़ी बंद करो, बंद करो, बंद करो, धोखाधड़ी बंद करो, बंद करो, बंद करो, हमारी मांगे पूरी करो।
लॉंग मार्च पण आहे आणि तेवीस सॉरी चोवीस पंचवीस मार्च सलग दोन दिवस अठ्ठेचाळीस तास सर्व बँका बंद राहतील. आपल्या कोणत्या डिमांड्स आहेत तुम्हाला सगळ्या सर्क्युलरतर्फे मिळालेच आहेत. त्यातल्या खास महत्त्वाच्या दोन डिमांड्स, रिक्रुटमेंट आणि फाय डे बँकिंग. मित्रांनो, फाय डे बँकिंगच्या गेल्या दहा वर्षांपासूनची आपली मागणी आहे. अकराव्या वेतन कराच्या डिमांडमध्ये पहिली मागणी केली होती आपण, पण तेव्हापासून आपली ती मागणी अजूनपर्यंत चालू आहे. बाराव्या वेतन करामध्ये नोट्समध्ये टाकलेले आहे त्यांनी की फाय डे बँकिंग करतो, पण अजूनपर्यंत त्याला वर्ष दीड वर्ष झालं I B एने कोणताही सहकार्य केलं नाही आणि आपली ती डिमांड आहे तशीच आहे. मित्रांनो, आता आपण जे डेमॉन्स्ट्रेशन करतोय त्याच्यासाठी मीडिया तर आहेच, पण पोलीस डिपार्टमेंट यांच्या थ्रू सरकारकडे डिम-, माहिती जाते की किती लोक आपल्या ह्या स-, निदर्शनामध्ये सम-, सामील आहेत. तर पुढच्या निदर्शनामध्ये आपण सर्वांनी लक्षात घ्या की आपला सर्व कलीग आता जवळजवळ स- आपल्या संभाजीनगर शहरामध्ये हजार ते बाराशे रुपये बाराशे लोक असतील बँकर्स आहेत. तर आता इथे जवळजवळ साठ सत्तर शंभर समजा आहे, म्हणजे किती लोक कमी आहेत हे लक्षात घ्या. वरती सरकारकडे रिपोर्ट असाच जातो. त्याच्यासाठी आपल्याला सर्व कलिगनी इथं हजर राहायला पाहिजे. यू ए पीचे आता वेगवेगळे नेते आपल्याला मार्गदर्शन करतीलच. सतरा अठरा नंतर बँकेत जे लागलेत त्यांना कदाचित डेमॉन्स्ट्रेशन किंवा संप याविषयी माहिती नाही, कारण बारावे वेतन करार आपला कोणत्याही डेमॉन्स्ट्रेशन किंवा संप न करता झालेला होता. ते आपल्या लीडर लोकांचे, सर्कल लेवलच्या लीडर्स लोक, आपल्या फेडरेशन यू ए पीच्या वरच्या लीडर्स लोकांना खरंच मान्य मानलं पाहिजे की इतका चांगला वेतन करार आपला त्यांनी कोणतेही ॲजिटेशन किंवा संप न करता झाला. आणि आत्ता आपल्याला या वेगवेगळ्या रेसिडेन्शियल इश्यू जे राहिलेले आहेत त्याच्यासाठी आपल्याला पंच चोवीस पंचवीसला संप करायचा आहे आणि यासाठी आपल्याला सगळ्यांना त्या संपात सामील होऊन आपली मागणी मान्य करून घ्यायची आहे.
लक्षात घ्या, सरांनी सांगितलेला मुद्दाही काही चूक नव्हता की आपल्या लोकांना सगळ्या सोयी सुविधाही पाहिजे आणि कुठल्याही पद्धतीचं फाईट किंवा लढा देण्याची तयारी पण नाही आहे. त्यासाठी आपल्याला त्यांना मोटिवेट पण करावं लागेल की नाही बाबा, या परिस्थितीतून तुला बाहेर यावं लागेल, सहजासहजी तुला काही मिळणार नाही, दे रे हरी पलंगावरी. मुद्द्यावर येऊ. सगळ्यात महत्त्वाचं आपले एज्युकेशन, आपलं लढा काय आहे, आपल्या मागण्या काय आहे, ह्या सगळ्यांना व्हॉट्सअप, सोशल मीडिया, विविध माध्यमातून कळायला आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता सॅटरडे देण्यात आले, दुसरा आणि चौथा. त्यावेळेस सांगण्यात आलं पुढच्या वेतन करारावेळी तुम्हाला आम्ही फाय डे बँकिंग निश्चित देऊ. पुढचा आला अकरावा वेतन करार. अकराव्या वेतन करारामध्ये आपल्या नेतृत्वाने पुन्हा तोच प्रश्न मार्गी लावण्यासाठी अट्टहास धरला, परंतु काही गोष्टीमध्ये थोडं सामंजस्याने घ्यावं लागतं म्हणून दोन पावलं मागे आले आणि तो अकरावा वेतन करार फाय डे बँकिंग शिवाय आपण पुढे रेटला. तेही मान्य केलं. समजुतीची भूमिका प्रत्येक वेळेस युबीच्या शीर्ष नेतृत्वाने घेतली. नंतर राहिलं बारावा वेतन करार. बारावा वेतन करारामध्ये पुन्हा तोच महत्त्वाचा मुद्दा होता. बाराव्या वेतन कराराच्या वेळी इथं जमलेल्या सगळ्या तरुण मंडळींमध्ये एकच भावना होती, त्यांच्या मनात एकच इच्छा होती, मला पैसे वाढवून देऊ नको पण मला त्या तीन सुट्ट्या नक्की दे. बरोबर आहे का? फाय डे वीक मला दे, मला काही एक टक्का वाढवून देऊ नको बाबा गव्हर्नमेंट, पण मला फाय डे वीक दे.
च्या जनतेच्या प्रश्नासाठी आज आपण इथे निदर्शनं करत आहोत.
नोकर भरती, नोकर भरती हा मुद्दा असा एवढा सेन्सिटिव्ह आहे की सर्व डिपार्टमेंटमध्ये रिक्त जागा आता बऱ्याच मोठ्या प्रमाणात होत आहे, होऊ घातल्या आहेत. आज आपण दोन हजार बाराला आपल्या बँक इंडस्ट्रीचा जो एकूण संकलित नफा ठेवी होती, भागभांडवल आपले ठेवी जी होती एक एकशे दोन लाख कोटी आपल्या ठेवी होत्या, म्हणजे एकूण व्यवसाय आपला एकशे दोन लाख कोटींचा होता, तो आज आपला दोनशे अठ्ठावीस लाख करोडचा आहे. म्हणजे जवळपास दुर दुप्पट झाला आहे. म्हणजे हा बारा वर्षात हा आपला व्यवसाय दुप्पट झालाय, दुप्पट केलाय, नफा वाढलाय. आणि ब्रँचेसची संख्या जवळपास आपल्या शाखा ज्या आहेत पब्लिक सेक्टरमधील जवळपास चौदा हजारांनी शाखा वाढल्या, म्हणजे ब्रांचेस वाढल्या, व्यवसाय वाढला, पण कर्मचारी हे दोन लाखांनी डेफिसिट आहे. म्हणजे दोन लाख कर्मचाऱ्यांची आज गरज आहे बँक इंडस्ट्रीला, पण ती भरल्या जात नाही. आणि ह्या लोकप्रिय ज्या योजना आहेत, जनधन आहे, विमा आहे, जन जनसुरक्षा आहे, लाडकी बहीण आहे, किसान कल्याण आहे, या सर्व अटल पेन्शन आहे, इतक्या सगळ्याचं काम आपल्या आपल्यावर पडतंय. हे काम करत असताना आपला कर्मचारी अधिकारी सकाळी नऊ वाजता बँकेत जातो आणि रात्री नऊला घरी येतोय. म्हणजे एवढी ओढाताण, म्हणजे त्याचं जीवनशैली बदलली, त्याची वागण्याची म्हणजे जे वर्तणुकीत बदल झाला आणि तो एक वेगळ्या याच्यामध्ये कोशात जातो का काय, म्हणून आपण बँक नोकर भरती झाली पाहिजे आणि सामान्यतः सामान्य लोकांना या रोजगार इथे या बँकेमध्ये उपलब्ध होऊ शकतो, पण ती भरती काही होत नाही, त्याच्यासाठीचे आज निदर्शनं आहेत. मुळात पाचवा आठवडा.
लोकांपर्यंत पोहोचवतात. त्याच प्रकारे आपल्याला सर्वांना आपल्या मागण्या, आपलं दुखणं की फाईव्ह डेज बँकिंग का मागतोय, कारण की ऑलरेडी आपण एवढं वर्क स्ट्रेसमध्ये काम करत आहोत सगळेजण, अक्षरशः चौदा चौदा बारा बारा चौदा चौदा घंटे आपण काम करत आहोत. आणि एवढं काम करत असताना एवढं काम करत असताना आपल्याला काय अडचण येतात, आपल्याला हेल्थ इश्यूज काय सुरू होतात, आपले फॅमिली प्रॉब्लेम्स काय येतं, आपल्या मुलांच्या काय समस्या येतात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. भले आपल्याला सरांनी सांगितलं की आपल्या युएफबीएचे जे आय बी एचे जॉईंट, खरंच आय बी ए म्हणजे का नाही बोलता पोपट झालेला आहे. आपण एवढं त्यांच्यासोबत ॲग्रीमेंट्स करतो, पण एक एक दीड दीड वर्ष आपल्याला मागण्या झालेल्या मान्य झालेल्या मागण्यासाठी पुन्हा आपल्याला डिमांड, पुन्हा आपल्याला स्ट्राईक करावं लागते किंवा स्ट्राईकची नोटीस द्यावी लागते. हे दुर्दैव आहे. म्हणजे उद्या आय बी एवर आपण जे काही नंतर तेरावी तेरावं बायपार्ट सेटलमेंट किंवा नाईन टेन जॉईंट नोट करताना आपण खरं त्यांच्यावर विश्वास ठेवावा की नाही? मागच्याच मागण्या जर दहा दहा वर्ष जर तुम्ही असंच रेंगाळत ठेवत असाल तर आपल्याला त्याचा सुद्धा विचार करणं आवश्यक आहे. आणि इथून पुढचे माझं तसं वैयक्तिक मत आहे की फक्त पहिल्यांदा आपण मागावं तर फक्त फाईव्ह डे बँकिंग मागावं, दुसरी कुठली डिमांड मागू नये अगोदर. जोपर्यंत आपले फाईव्ह डे बँकिंग डिमांड होत नाही तो कुठलंही काय होतंय, आपण दुसऱ्या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं जातं आपलं. आपण.
सामील आहेत. त्यामुळं हा जो काही आंदोलनाचा कार्यक्रम आहे हा शंभर टक्के यशस्वी होणार आहे. याच्यामध्ये तीळ मात्र शंका तुम्ही देखील घ्यायला नको, आपल्या मनात यायला नको.
त्यामुळं इथून पुढे जे काही कार्यक्रम आपल्याला सांगितले जातील शीर्ष नेतृत्वाहून, तर ते आपण सगळे तंतोतंतपणे अंमलात आणूयात आणि आपली एकजूट अशाच पद्धतीने आपण दाखवून देऊयात. पुन्हा एकदा घोषणा देऊयात आणि नंतर कार्यक्रमाची आपण समाप्ती करूयात. जिंदाबाद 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 जिंदाबाद. Five days banking we demand. Five days banking we demand. Recruitment we demand. Recruitment we demand. Recruitment in all cadre we demand. Recruitment in all cadre we demand. Outsourcing we oppose. Outsourcing we oppose. हम सब हम सब हम.
अधिकाऱ्यांच्या वतीने आज निदर्शनं करण्यात आली. काय डिमांड आहे आणि कशासाठी हा निदर्शन आहे?
मुख्यतः आम्ही टी ओ बी एच्या बॅनरखाली आमचं पाच दिवसाचा आठवडा ही आमची मुख्य डिमांड आहे. यानंतर आय बी एच्या सोबत जे काय आमचा सामंजस्य करार झाला होता त्या करारामधल्या बऱ्याचशा गोष्टी अजून पूर्णतः पूर्णत्व केलेल्या नाहीत. त्या गोष्टीची लवकरात लवकर पूर्णता करावी. त्याच्यामध्ये पहिलं तुम्हाला जसं सांगितलं की पाच दिवसाचा फाईव्ह डेज बँकिंग फर्स्ट आहे. ग्रॅच्युटीमध्ये म्हणतं की वीस लाखापासून पंचवीस लाखापर्यंत ग्रॅच्युटी व्हावं आणि त्यामध्ये ते टॅक्स फ्री असावी, जे की सध्या नोकर भरती नाही आहे सध्या. आणि कमालीचा सरकार अधिकारी बँकेतले कर्मचारी अधिकारी कमालीच्या तणावाखाली काम करत आहेत. हे अक्षरशः एक अधिकारी कर्मचारी चार चार लोकांचं काम करत आहे आणि जी काही भरती होते बँकेमध्ये ती प्रणालीप्रमाणे होत नाही. लवकरात लवकर सगळ्या बँकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांची जी काही व्हॅकन्सी आहे त्याप्रमाणे रोस्टरप्रमाणे त्यांनी भरती करावी, ही एक आमची डिमांड आहे. तसेच डेली वेजेसवाले जे डेली वेजेसवाले आउटसोर्सिंग जे करतायत की जे चतुर्थ कर्मचारी वर्ग होते त्या कर्मचाऱ्याची सुद्धा मागच्या दहा पंधरा वर्षापासून भरती नाही आहे, त्यांची सुद्धा भरती करावी, जेणेकरून जे काही कंत्राटी पद्धतीने कामगार देतात काम देतात ते काम बंद होईल आणि एक परमनंट लोकांना सुद्धा एक रोजगार उपलब्ध होईल. अशा मुख्यतः आमच्या चार पाच मागण्या आहेत. त्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही हा आमचा प्रथम पहिला दिवस आहे आमचा हा मागण्याचा. आणि आमचे चौ पंचवीस आणि सव्वीस दिवस पंचवीस आणि सव्वीस डिसेंबर मार्चला आम्ही दोन दिवसाचा चोवीस सॉरी चोवीस आणि पंचवीसला आम्ही आम्ही दोन दिवसाचा अठ्ठेचाळीस तासाचा संप पुकारलेला आहे.
सर, त्या संपाचा काही परिणाम होईल कामावर?
बिलकुलच संप भारत सरकार याची निश्चितच आम्हाला आशा आहे की भारत सरकारच्या आमच्या या संपाची निश्चितच आमची नोंद घेईल आणि आमच्या ज्या काही उर्वरित मागण्या आहेत बा दहाव्या सहाव्या वेतन करारामध्ये ज्या काही झाल्या होत्या त्या उर्वरित मागण्या आमच्या नक्कीच केंद्र शासन आमच्या मागण्या मंजूर करेल.
सर, मागण्या संदर्भात काही वरिष्ठ स्तरावर कोणाशी चर्चा वगैरे झाली का?
आज जसा छत्रपती संभाजीनगरमध्ये हा आम्ही सध्याचा आज जसं जसं निदर्शनं केली तसेच पूर्ण भारतभर या प्रकारची निदर्शनं चालू आहेत आणि याची नोंद नक्कीच स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटला याची नक्कीच नोंद घ्यावी लागेल.
यामध्ये सगळ्या संघटना उतरणार आहे का? मध्ये
बँकिंग इंडस्ट्रीमधल्या पूर्ण संघटना याच्यामध्ये उतरलेल्या आहेत.
तर हा संप जो आहे भारतभर आहे का आपण?
पूर्ण भारतभर वर्षामध्ये सगळीकडे हा संप चालू आहे.
ओके.
प्रत्येक बँकेच्या मुख्यालयाबाहेर किंवा जिथे कर्मचारी संख्या जास्त आहे त्या मुख्यालयाच्या बाहेर हा पूर्ण ठिकाणी भारतभर हा संपाकडे संप निदर्शन चालू आहे.
बँक एम्प्लॉयमध्ये काही खाजगीकरण पण चालू आहे सरकारचं, याला का कशा दृष्टीने बघता तुम्ही?
खाजगीकरण खाजगीकरण आता तुम्ही पाहताय की आज मागाशी भाषणामध्ये बोलताना आमच्या वक्त्यांनी सांगितलं की पब्लिक सेक्टर बँका ह्या हमेशा प्रॉफिट मेकिंग आहेत आणि दरवर्षी त्यांचा प्रॉफिट वाढत आहे. म्हणजे जे म्हणणं येतं की पब्लिक सेक्टरमध्ये बँकामध्ये काम करण्याची लोकांची मानसिकता नाही का प्रायव्हेट सेक्टर तर लोकांना रिस्पॉन्सिबिलिटी आहे, मग तसं असलं असतं तर हा प्रॉफिट झालाच नसता, कारण की दरवर्षी तुमचा प्रॉफिट हा त्या त्या पटीमध्ये वाढत आहे. प्रॉफिट वाढत असेल तर मला असं वाटतं की पब्लिक सेक्टर बँकाच आपल्या भारताचं जे काय आर्थिक जाळं विणलेलं आहे आणि सर्वसामान्यापर्यंत फक्त पब्लिक सेक्टरच बँक पोहोचू शकते. तर पब्लिक सेक्टर बँक हा आर्थिक नाडी आहे, पब्लिक सेक्टर बँकाचा जगल्या पाहिजे.
अ, सर, तुम्ही आता भा- बोलताना भाषणामध्ये रिक्त जागेचा पण प्रश्न उपस्थित केला. किती जागा रिक्त आहे आणि ते त्याच्यामुळं काय अडचणी येत आहेत?
रिक्त जागाचा एक्झॅक्ट आकडा तर सांगू शकत नाहीये, पण मागच्या एक दहा वर्षामध्ये ज्याप्रमाणे भरती व्हायला पाहिजे ती भरती झालेली नाहीये. त्यामुळे कमालीच्या जे काय तुम्हाला सांगितलं की कामाचे तास का वाढले, की बारा बारा तास काम का करावं लागतं, जर आठ तासाचं काम माणूस बारा तास काम करतो याचा अर्थ नक्कीच आहे की ते कामाचा त्रास वाढलेला आहे, कामाचा व्याप वाढलेला आहे, कारण की भरती नाहीये म्हणून कामाचा व्याप वाढलेला आहे.
सर, या निमित्ताने सरकारला आणि सर्वसामान्य जनतेला काय आवाहन करणार तुम्ही?
सर्वसामान्य जनतांना मी आवाहन करेल की भारत बँकेच्या मागण्या, बँक कर्मचारी अधिकाऱ्याच्या मागण्या रास्त मागण्या आहेत, कृपया आमचा सुद्धा याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा. आणि केंद्र सरकारला माझी या तुमच्या निमित्तानं मीडियाच्या मीडियाच्या माध्यमातून मी एवढंच विनंती करू इच्छितो की आय बी आयच्या सोबत जे काही आपलं बायपार्टाईट सेटलमेंट झालेले आहे त्या उर्वरित मागण्या त्यांनी लवकरात लवकर मान्य करून बँक आणि अधिकारी कर्मचाऱ्याच्या ज्या मागच्या दहा वर्षापासूनच्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या.
आपलं नाव?
मी डॉक्टर सतीश टाके, इथं भारतीय स्टेट बँक इथं यू एफ बीचा इथला कन्व्हेअर आहे भारतीय स्टेट बँकेतर्फे.
चालेल, धन्यवाद.
Thank you.